नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आता माझी रिक्वेस्ट खूप मला होत्या राजश्रीच्या चॅनलवर, या माझे पापडचे व्हिडिओ टाकले त्याच्यावर होते कमेंट आणि आता पण आलेली आहे मंगला मावशींची माझ्या. तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर अजून खूप अशा माझ्या ताईंच्या मनात असेल आणि केली पण असेल कमेंट, तर और राजा य, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की पापड जयू पापडचा व्हिडिओ टाकणार, पापडची रेसिपी दाखवणार, तांदळाच्या पापडची रेसिपी दाखवणार, हेच होतं सर्वांचं म्हणणं. आजा राजा आजा, थांबा गाय उठली, आजा माझ्या बाळा य. तर का नाही तांदळाच्या पापडची रेसिपी टाकलेली आहे मी आणि सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे. जर असं काही मागते कमेंट येते पण त्या व्हिडिओसने असल्या ना व्ह्यूजच येत नाहीत, कारण का मी खूप प्रॉपर दाखवलेली आहे त्यावेळी, म्हणजे बघत नाहीत. आत खूप गाईचं चुलबुल आहे, सोनू पिलूचे मस्ती मजाक सगळेच आहेत व्हिडिओमध्ये आणि पूर्ण रेसिपी प्रॉपर दाखवलेली आहे. असा म्हणजे त्या पद्धतीने मी मग पापड शिकलेली आहे ना, येत होतं. पण एका मावशीने मला प्रॉपर अशी रेसिपी शिकवली ना फोनवरनं, सविता मावशीने, त्यामुळं ती पापड 2 ते 3 वर्ष ठेवलं तरी खराब न होणारी पापडची रेसिपी आहे. तर तुम्ही जाऊन बघा आणि खूप लेट होत आला, ठीक आहे, कारण बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की पापडची रेसिपी टाक, पापडच्या तांदळाच्या पापडची रेसिपी टाक, असे कमेंट आहेत. मी तरी पण लावते, तुम्हाला हे वाटत असेल तर. सर्वांना मी लाईक असे कमेंट रिप्लायला दिलेले ते गेलेत. मग YT स्टुडिओमध्ये आता काल आलेली तीच मी टाकलेली, म्हणजे आता टाकते तुम्हाला कमेंट, त्यासाठी तो व्हिडिओ बघा. गाई उठले राजा, आता आता काय खरं नाही माझं, अशीच करत असते झोपून उठली की. आणि परत परत ही नका करू, उन्हाळीचं पापड आहे, 2 ते 3 वर्ष खराब न होणारे, तशी मी शिकलेली. आणि फुलते तर अशी फुलायला लागलेत आणि काय टाकलेत काय नाही प्रॉपर मी सांगितलेलं आहे त्यात, ही टाका ही टाकले सगळं दाखवलेलं आहे. आणि कसे बनवलेत, लाटलेत, फुटं ना ते एवढे ना सुंदर असे लटकून असे मी हलवायला लागलो तरी पापड कुठं फटनात, कुठं पण क्रॅश पण नाही आलेला, बिलकुल फाटत नाही काय नाही, एवढं सुंदर पापड बनलेले आहेत, खूप सुंदर. कोण आलं? सोनू पिलू असलेली, त्यासाठी तो व्हिडिओ बघा, बघितल्यानंतरच कळेल, ठीक आहे. आणि दरवाजा लावलाय, सोनू पिलूला की पाठवले ना इथं, म्हणजे काय मिरची संपली की काय संपलं की या येऊन झोपलं बघा आता. आणि सोनू पिलू शाळेत मग घरी आहेत, मग आता ती मदत होऊन जाते. पण आता गरमी वाढेल, गायू आता काही कामं करून देणार नाही मला, त्यासाठी विमानं लई डोकं खातेत बरं का. आणि काल ताईंचे जी मी टाकलेला व्हिडिओ आशाताई म्हणून, त्यांना तर ओळखत नव्हती मी. आणि त्यांच्या चॅनल एका ताईने मला कमेंट केलेली आहे, त्यांना रिप्लाय पण दिलेला आहे. ताई, त्यांचा चॅनल पण माहीत नव्हता मला, मी बघितलं नव्हतं. त्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की त्यांचा चॅनल पण माहीत नव्हता. मी काही त्यांचं म्हणजे एवढं घरातलं काम होतं आहे ना, कुठलं काय नाही. तीन चारच यूट्यूबर तुम्हाला माहीत आहे, जेवढे मला हे केलेत ना, त्रास दिला आहे, त्याच यूट्यूबरचे नावं माहीत आहे, बाकीच्या नाही. नाही तर मला आवडत होते ना, त्या यूट्यूबरचे नाव माहीत आहेत. आणि दुसऱ्या चॅनलवर आता मी काल व्हिडिओ टाकला पैशाबद्दल, त्यात एक माझ्या बहिणीला खूप वाईट वाटलं. मी काय तशी म्हटली नाही ताई, मनाला काही वाईट वाटून घेऊ नका, कारण लोकांचं असं खूप म्हणणं आहे की यूट्यूबचा पैसा खूप येतो. त्यासाठी मी सर्वांच्या म्हणजे ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या मनात डाऊट आहे त्यांना मी क्लिअर करण्यासाठी तो व्हिडिओ टाकलेला आणि तुम्हाला रिप्लायसुद्धा दिलेला आहे. कुणी माझ्या बहिणीनं तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका. काही पैसा आज कमवायचा, उद्या पण कमवायचा आहे. आपल्या नशिबात असेल तेच होतं. आणि एखाद्याचं आपण टॉपिक घरातलं ती आता माझं एवढं झालं मागचं, मला बेकार वाटायचं, सहन करून करून वैतागली म्हणून मी हे केलं होतं, टाकलेलं. नाहीतर काय नाही, सहन करायची खूप आता शक्ती मिळालेली आहे मला. कसं काय हँडल करायचं भरपूर शक्ती तुमच्याकडून भेटलेली आहे तुमच्या आशीर्वादाने. तर का नाही, हां बरोबर आहे. त्याच्यावर कमेंट पण आहेत, चांगले व्हिडिओ खरंच लोकांना पसंत येत नाहीत. कुठं भांडणं, कुठं काय. आणि सर्व म्हणतात जेवढे मला माझ्या मावशी खूप मला बहिणी फोन करून येतात, आजकाल फोन नंबर दिलेला आहे मी भरपूर ना माझ्या जवळच्यांना दिलेला आहे. तर सगळी म्हणते जयो तुझ्यासारखं शॉर्ट पण कुणाचं नसतं, व्हिडिओ पण कुणाचं नसतं बाळा, नुसतं घाणी घाण कपडे त्यांची काय आणि घाणी घाण डान्स कसला आणि काय बोलतेत, घाणी घाण कसली शिव्या देतेत, पण तुझेच चांगले असतेत बाळा, आज ना तुझं चांगलंच होईल आणि तुझे व्हिडिओ बघत बसावं असं वाटतं. त्यांचं चालू केलं तर भीती वाटते एवढी शिव्या, असे म्हणतात मला. तर मी तीच म्हणते, तीच पब्लिकांना जास्त करून आवडतं. कुठं काय चाललेलं जे चांगलं असतं ना ते आवडत नाही. खरंच आहे. काल कमेंट पण आले राजश्रीच्या चॅनलवर जाऊन बघा, हे खरंच आहे. माझ्या सुवर्णाताईंनी पण केले, दुसऱ्या ताईंनी पण केलेलं आहे. आणि आपण काय सांगू शकत नाही, सगळ्यांची मन आपण चेंज करू शकत नाही, डोळ्याला हात लावू शकत नाही, तोंडाला हात लावू शकत नाही. नाही, जेवढं भेटतंय त्याच्यातच आनंद राहायचं. ज्याला आवडेल ती बघतेल, आता काय करायचं, नाही इलाज आहे. आजकाल सोशल मीडियाच अशी आहे, जिथं काय बोबाटा दिसला, खोटं खोटं बोल पण रेटून बोल म्हणतात ना, तीच दुनिया चालती. आणि आपल्याला येत नाही तसे असं खोटं बोल आणि ती असं दिखावा कर आणि ती घेतलं हे घेतलं. आजकाल काय व्ह्यूसाठी माणसं काय ना काय काय ना काय करत असते. आणि मी काय करणार, आपल्या घरातलं तुम्हाला शिकण्यासारखं मला नाही आवडत ती असं ही कर आणि ती कर. जे शिकण्यासारखं आपल्याकडून पण काहीतरी घ्यायला पाहिजे. चॅनल आहे म्हटलं की आहे नाही, त्यासाठी पापडचा व्हिडिओ टाकलेला आहे. मला माफ करा, मी कुणालाही वाईट बोलत नाही. ज्याला आवडेल ती आपले व्हिडिओ बघते आणि ज्याला वेळ भेटतो तेव्हा नंतर पण बघतेत आणि कमेंट तर सर्वांच्या आपल्याला मला आशीर्वाद भरभरूनच आशीर्वाद असतो. हो का, आपल्याला 50,000 असो, एक 100K असो, त्यातले आपल्याला 100 जरी माझे चांगले मला समजणारे भेटले, मला तेवढंच बास आहे. आपल्याला जास्त अपेक्षा नाही करायची, जेवढं आहे त्याच्यातच आनंद राहायचं. तर चला, बाळ झोपलेला आहे, काळजी घ्या आणि पापडचा व्हिडिओ बघा, शेअर पण करा ती रेसिपी आपल्या घरातल्या घरात. आणि खूप सोपी पद्धत, झटकेपट झालेली, ठीक आहे, पापड बनवून आणि खूप टिकणारी आहेत. मुलांसोबत मी एन्जॉय करत बनवलेले आहेत, तुम्ही पण बघा आणि धन्यवाद. का